Ahmednagar शहरातील ऐतिहासिक मोहरमला सुरुवात झालेली आहे. शहरातील कोठला व हवेली या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने सवाऱ्यांची स्थापना करण्यात आली. सवाऱ्यांच्या स्थापनेनंतर पुढील चार दिवस दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येत या ठिकाणी येत असतात. मोहरमच्या नवव्या व दहाव्या दिवशी या सवाऱ्यांची शहरातून मिरवणूक काढली जाते. शहरच नव्हे तर राज्यभरातून सर्व धर्मीय भाविक हजारोंच्या संख्येत या ठिकाणी दर्शनासाठी हजेरी लावत असतात.
आज मोहरमची पाचवी तारीख आहे आणि मोहरमचा हा पवित्र सण सुरू झालेला आहे. पाचवी तारखेला परंपरेनुसार गेल्या पाच वर्ष पाचशे वर्षापासून ही मोहरमची सवारीची स्थापना होत असते. आम्ही ट्रस्टतर्फे आणि मुजावर साहेबांनी याची स्थापना केलेली आहे. अ, ट्रस्टचे माजी चेअरमन दस्तगीर भाई आणि त्यांचे बंधू निसार भाई, संजू भाई यांनी खूप प्र- परिश्रम घेऊन ही ही स्थापनेच्या वेळेस हे सगळं अ, शांततेने पार पाडलेलं आहे. मी पोलीस प्रशासन आणि नगरपालिकेला विनंती करतो, पोलीस प्रशासनाने या ठिकाणी खूप गर्दी असल्या, हिंदू आणि मुसलमानांची गर्दी असल्यामुळे या ठिकाणी अ, म, ट्रॅफिकचे बंद पोलीस आणि अ, इतर पोलिसांचा बंदोबस्त ठेवावं. नगरपालिकांनी ही जी आहे ती सुविधा या नगरपालिकांनी द्यावी असे मी ट्रस्टतर्फे या सगळ्यांना विनंती करतो.